मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील बुधवारी हजारो बांधवांसह अंतरवाली सराटीहून मुंबईकडे पैठण मार्गे रवाना झालेत. आता मुंबईला जायचं आणि आरक्षण घेऊनच परत यायचं, कसं देत नाही ते मी बघतो, असा यलगार यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केलाय.
पैठण शहागड फाट्यावर दहा क्विंटल फुलांची उधळण, फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत अखंड मराठा बांधवांच्या वतीने मोठ्या जल्लोषात जरांगे यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मराठ्यांचे भगवे वादळ मराठवाड्याची सीमा ओलांडून पश्चिम महाराष्ट्रात रवाना झाले. सकाळपासून हजारो मराठा बांधव पैठण शहागड फाटा येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी जमा झाले होते. छत्रपतींचा जयघोष, डीजेचा ठेका धरत तरुण, वयोवृद्ध नागरिक जरांगे यांची वाट बघत होते. सायंकाळी पाच वाजता अचानक वादळ वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली, मात्र मराठा बांधव जागचे हलले नव्हते. शेगाव पैठण रस्ता, पैठण शहागड रस्ता, पाचोड पैठण रस्त्यावरून जवळपास पाच हजारहून अधिक वाहने वाजत गाजत मुंबईकडे रवाना झाले होते. यावेळी मराठा बांधवांचा उत्साह ओसंडून वाहत होता. शेकडो मराठा समाजसेवकांनी वाहनांना वाट करून दिली. यावेळी पैठण मार्गाने जाणाऱ्या प्रत्येक वाहनांना पाणी, बिस्किटे, चिवड्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पवनराजे शिसोदे, साईनाथ कर्डिले, माऊली मुळे, महेश पवार, किशोर शिरवत, सुभाष नवथर, रामेश्वर बावणे, किशोर सदावर्ते, विशाल काळे, अंकुश काळे, आशिष औटे, प्रशांत देशमुख, बंडू निवारे आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.